maharashtra18 news, आवाज महाराष्ट्राचा.
शरद पवार यांच्यावर आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. त्यानंतर पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या महिला आघाडीच्या वतीनं पिंपरी पोलीस ठाण्यामध्ये निवेदनाद्वारे आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. निवेदनाची दखल घेतली नाही तर राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा महिला काँग्रेसच्या पिंपरी चिंचवड शहर अध्यक्षा ज्योती निंबाळकर यांनी दिला आहे. यावेळी प्रदेश सचिव विश्रांती पाडाळी, प्रदेश सरचिटणीस माजी नगरसेविका प्रियंका बारसे, कल्पना घाडगे, जयमाला कदम, तायरा सय्यद, प्राची ससाने, रेखा मोरे, कमल दाहिंजे आणि इतर महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे महाराष्ट्र 18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी.
गोपीचंद पडळकर यांनी शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्यावरती अतिशय खालच्या थरामध्ये टीका केली होती आणि याच पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला पदाधिकारी ज्या आहेत त्या आता संतप्त झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आज त्यांनी आपल्या निवेदनाद्वारे पडळकर यांच्यावरती गुन्हा दाखल करावा असं निवेदन दिलं आहे. तर आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल, एकंदरीत काय मागणी घेऊन तुम्ही आज पोलीस स्टेशन इथे आलात?
आज गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्या विरोधात राष्ट्रवादी महिला काँग्रेस पिंपरी चिंचवड शहर यांच्या वतीनं आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की यांच्यावरती गुन्हा दाखल करावा. याची दखल जर पोलीस अधीक्षकांनी लवकरात लवकर नाही घेतली तर राज्यभर फक्त पिंपरी चिंचवड शहरच नाही तर राज्यभर तीव्र आंदोलनं राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं आम्ही घेणार आहोत. आज ज्या लायकीने त्यांनी हे वक्तव्य काढलेले आहेत, खरं पाहता आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या लेवलचा कोणताही नेता त्यांच्याकडे नाही आहे. आज त्यांचं वय पाहता आपले आजोबा पंजोबा या लेवलनी ते बसतात आणि आपल्या महाराष्ट्राचे संस्कार आणि संस्कृती आपल्याला शिकवते की समोरच्याशी कसं वागावं, कसं बोलावं. आज त्यांची सत्ता आली म्हणून काय झालं, उद्या त्यांना असं वाटत असेल की मला मंत्रिपद अजून मिळालं नाही, मग त्याच्यासाठी ते पवार साहेबांवर टीका करायला लागले आहेत. मग त्यांना स्वप्नात देखील जर मंत्रिपद दिसत असतील तर त्यांनी कोणावर टीका करावी कोणावर नाही करावी हे विचार त्यांनी केले पाहिजेत. आणि मी तर म्हणेल त्यांनी जाहीर पवार साहेबांची माफी मागावी या वक्तव्याबद्दल, कारण अतिशय निंदनीय आणि निर्लज्जपणे हे वक्तव्य केलेलं आहे आणि याचा निषेध राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं राज्यभर करण्यात येणार आहे.
निश्चितच आपण बघतोय की निवेदन त्यांनी पिंपरी पोलीस स्टेशनला दिलं आहे आणि याची दखल जर घेतली नाही तर राज्यभर अशा प्रकारे आंदोलन करण्यात येईल की ज्याची दखल पोलिसांनी लवकरात लवकर घेण्यात यावी. त्याचबरोबर गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळावं यासाठी ते स्वप्नातही बडबड करतात असं देखील त्या महिला पदाधिकाऱ्याचं या ठिकाणी म्हणणं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र 18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.